अमोल जाधव चितळी गाड्या सुटल्या. 3ला वाईकर आहेत, 4ला खातगुणकर आहेत, 5ला गुणवरेकर आहेत, 6ला गुळेवाडीकर आहेत, 7ला नाशिककर आहेत, 8ला बेडकेकर आहेत आणि 9ला बिजवडीकर आहेत. गाडी क्रमांक या मैदानातला 29 फुटतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला काय झालं बघा, कोण कुठनं कसा गेला. लाभ मात्र या ठिकाणी चौथ्याचा झाला. गड क्रमांक 29 चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आहे तुझा आणि प्रसन्न रणजित फडतरे गुणवरे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाच्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.